जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस सारनाथ बुद्ध विहार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, बेल्हे, तालुका जुन्नर येथे आदर्श क्रांतिकारी महिला सन्मान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. आपल्या देशातील बऱ्याचशा समाजातील महिलांचं अजूनही सबलीकरण, सक्षमीकरण झालं नाही. काही समाजातील महिला निरक्षर असल्या कारणाने अजूनही अंधश्रद्धा, रूढी परंपरेने आपले जीवन जगतात. भारतातील अनेक आदर्श क्रांतिकारी महिलांनी आपले संपूर्ण आयुष्य देशासाठी, समाजासाठी व्यतीत करून एक आदर्श देश घडवण्याचं काम केलं. त्यामध्ये राजमाता जिजाऊ, झाशीची राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर, रझिया सुलतान, स्त्री शिक्षणाची जननी सावित्रीबाई फुले, माता भीमाई, त्यागमूर्ती माता रमाई, सरोजिनी नायडू, मदर तेरेसा, भारताच्या पहिल्या मुस्लिम शिक्षिका फातिमा शेख, मुक्ता साळवे, सिंधुताई सपकाळ, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या ऐतिहासिक कार्याचं प्रबोधन महिलांना व्हावं व त्यांच्या कार्याचा आदर्श घेऊन महिला अधिक सक्षम व्हाव्यात या उद्देशाने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महिला सन्मान मेळाव्याच्या निमित्ताने अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्यामध्ये महिलांची मोफत आरोग्य तपासणी, महिलांचे आजार व त्यावर योग्य उपचार मार्गदर्शन केलं. महिलांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी व्यावसायिक मार्गदर्शन. या कार्यक्रमाला अनेक प्रमुख पाहुणे, मार्गदर्शक उपस्थित होते. जुन्नर नगर परिषदेच्या माजी उपनगराध्यक्षा, विद्यमान नगरसेविका सौ अलकाताई शिवाजी फुलपगार, दर्शा एनर्जी फीड्स एज्युकेशन फायनान्शियल कंपनीच्या डायरेक्टर श्रीमती प्रणाली विनय राऊत, बेल्हे गावच्या बेल्हे गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ मनीषाताई जानकू डावकर, महिला आरोग्य मार्गदर्शक डॉक्टर सौ कविताताई खेडकर, ग्रामपंचायत सदस्य श्रीमती मंदाताई नाईकवाडी, बेल्हे तंटामुक्त समितीच्या उपाध्यक्षा श्रीमती शहानाज इनामदार, अविनाश खेडकर, साई समर्थ पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष वसंतराव जगताप, साई समर्थ पतसंस्थेचे सचिव राकेश डोळस, दर्शा सनलाईटचे डायरेक्टर डॉक्टर श्री विनय राऊत, भारतीय बौद्ध महासभा जुन्नर तालुका अध्यक्ष श्री नितीन साळवे, सरचिटणीस श्री यशवंत गायकवाड, कोषाध्यक्ष श्री विजय वाघमारे, राष्ट्रपती पुरस्कार विजेते साहित्यिक श्री ख रा माळवे, अभिनेत्री श्रीमती अलका जोगदंड, दूरदर्शन निवेदिका श्रीमती सुनयन चळके, अभिनेत्री पत्रकार श्रीमती सुशील मोरे, डॉक्टर पालवे सर उपस्थित होते. कार्यक्रमाचं संपूर्ण आयोजन बचत गटाचे अध्यक्ष श्रीमती जमिला शेख, भारतीय बौद्ध महासभा ग्रामशाखेचा अध्यक्षा श्रीमती उषा डोळस, ताहेर शेख, कमलेश डोळस यांनी केलं. कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभा ग्रामशाखा बेल्हे, केजीएन महिला बचत गट, संपूर्ण महिला बचत गट यांचं विशेष सौजन्य लाभलं. सत्यमुख प्रतिनिधी डॉक्टर खंडू रघुनाथ माळवे, मुंबई.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.